हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचे जावो. तर आज आहे शुक्रवार आणि हा शुक्रवारचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला येत आहे रविवारी. तर काय झालेलं आहे, मी तुम्हाला मागेच बोलले होते की एक आपला मंगल कलश जो आहे तो मी एखाद्या शुभ दिवशी बसवणार आहे. तर शुक्रवार हा लक्ष्मीचा देव आहे, त्यामध्ये आपले उपवास पण चालू आहेत आणि शुक्रवार हा लक्ष्मी देवीसाठी आणि मंगल कलशासाठी एकदम शुभ दिन मानला जातो. तसेच मंगळवारसुद्धा शुभ दिन मानला जातो आणि पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आपण ह्याला बसवू शकतो.
हा जो तांब्या आहे ना, त्याला आपल्याला एक पाच रेषा आधी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. दिसतंय का तुम्हाला? अशा प्रकारे स्वस्तिक काढून घेतलेला आहे.
तर इथे मी एक तांब्या भरून घेतलेला आहे. तांब्यावरती आपल्याला एक पाच हळदी कुंकाच्या रेषा काढून घ्यायच्या आहेत आणि स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे आपण आपला श देवीचा जर कलश असेल तर आपल्याला ने रोज आपण मांडत असेल तर आपल्याला रोज काढायची गरज नाही, पण सुरुवातीला ज्यावेळेस आपण मांडतो ना त्यावेळेस काढायचं आहे. आणि ते एके थाटीमध्ये मी तांदूळ घेतलेले आहेत. हे खाली तुम्ही एका कपड्यावर सुद्धा म्हणजे एक आसन त्याला ठेवून त्याच्यावर सुद्धा टाकू शकता. त्यावर तुम्ही एक स्वस्तिक तांदूळाचं काढू शकता किंवा अष्टदळ कमळ काढू शकता. तर मी काय केलेलं आहे, इथे अष्टदळ कमळ काढून घेतलेलं आहे आणि एक वस्त्रमाळ करून घेतलेली आहे. इथे तुम्ही पाच खाऊची पानं घ्या किंवा किंवा ह्याची आंब्याची पानं घेतली तरीही चालेल. तर इथे मी आपल्याला एक रुपया घ्यायचा आहे आणि एक फूल घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा ह्या घटामध्ये आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम घट जो आहे ना त्यामध्ये घट नाही, कलश म्हणायचा आहे आपल्याला. कलश जो आहे ना त्यामध्ये आपल्याला ही पानं लावून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये कलशामध्ये कलश आपण का स्थापित करायचा ह्याचं थोडंसं शास्त्रीय कारणसुद्धा आहे. तर ते काय आहे, शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की नारळाचा जो रंग आहे तो एकदम शुभ रंग आहे. त्या रंगाला कुठलं हे नसतं. जी निगेटिव्हिटी असते, जी निगेटिव्ह शक्ती असते ती शोषून घेण्याची त्यामध्ये ताकद असते. आणि जो आपला कलश जो असतो ना त्यामध्ये कुठलीही निगेटिव्ह शक्ती जी आहे ना ती त्यावर शोषून घेतं, असं शास्त्रीय कारण त्यामागचं आहे. आणि दुसरं म्हणजे मंगल कलश जो आहे त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा वास असतो आणि तसेच आपल्या देवीचा सुद्धा एक मंगल कलश असतो. तर जे हे तांब्याचं जे बूड आहे ना, म्हणजे खालचा भाग, तिथे ब्रह्माचा वास आहे आणि वरती जो आहे ना गळ्यापाशी तिथे शिवाचा वास आहे. आणि जे हे ता कलशाचं मुख आहे ना त्यामध्ये देवीचा वास असतो. तर त्यामुळे हे शिवशक्ती आणि ब्रह्मा विष्णू महेशाचं एक प्रतीकसुद्धा आहे. आणि ह्याच्या कलशाच्याद्वारे ह्या सगळ्यांची पूजा आपल्या हातून होते. आणि ह्या घटाचं जी म्हणजे कलशाचं जे पाणी आहे ना ते आपण डेली चेंज केलं तरी पण चालतं. आणि आपल्याला होतच नसेल डेली चेंज करणं तर आपण याला मंगळवारी किंवा शुक्रवारी चेंज करू शकतो. मंगल कलशाचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती मागेसुद्धा एक टाकलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये मी मंगल कलश बसवलेला होता, पण माझं नारळ खराब झालं होतं. तर नारळ खराब झाल्यावरसुद्धा काही घाबरायची भीती नाही आपल्याला, ते आपण विसर्जित करू शकतो आणि दुसरं मांडू शकतो. नारळ स्वच्छ स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी, त्यावरती सुद्धा पाच हळदी कुंकवाच्या रेषा ओढून घेतलेल्या आहेत आणि त्याला एक वस्त्रमाळ घालून घ्यायची, फुल अक्षता वाहून घ्यायची आणि मध्येसुद्धा एक रुपयाचं नाणं आणि फूल, हळद, कुंकू आणि अक्षता आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि एक लक्ष्मीचा जप करत आपल्याला हे हा घट जो म्हणजे हा कलश जो आहे ना तो बसवून घ्यायचा आहे. कसं आहे ना, कुठलंही शुभ कार्य करते वेळेस आपण काय करतो, कलशाशिवाय शुभ कार्याची सुरुवात आपण करत नाही. मग आपल्या देवघरात सुद्धा एक शुभ कलश, मंगल कलश असावा. जे मांगलिक हे आहे ना, पावित्र्य आहे ना, ते आपल्या मंगल कलशामधून आपल्या घरामध्ये राहतं. आणि ज्यावेळेस आपण कलशातलं पाणी विसर्जित करतो ना त्यावेळेस ते पाणी आपल्या दरवाजावरती थोडंसं शिंपडायचं आहे आणि आपल्या घरातसुद्धा थोडंसं शिंपडायचं आहे आणि नंतर आपण हे तुळशीत टाकलं तरीही चालतं. तर चला, अशा प्रकारे मी हा घट स्थापित केलेला आहे. आणि हा जो घट आहे तो मी सॉरी घटच येते मला सारखं सारखं, तर हा कलश जो आहे ना हा मी देव्हाऱ्यात ठेवणार आहे. तर इथे एक कसा स्थापन करायचा त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आणि एक पूर्ण विधी जो आहे ना तो तुम्हाला इथे मी दाखवलेला आहे. थोडासा काही याला वेळ लागत नाही, एक पाच मिनिटाचं काम आहे फक्त. आपल्याला थोडासा एक पाच मिनटं वेळ काढून आपण ते केलं तरी होऊन जातं. तर बघा इथे हे घट मी अगोदर तुम्हाला इथं बसून दाखवेल आणि नंतर आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवणार आहे.
तर चला इथं आपली घट हे मंगल कलश स्थापना झालेली आहे आणि दीप दिवा तर अगोदरच प्रज्वलित आपल्या देव्हाऱ्यामध्ये होता, तर त्यामुळे आपल्याला दिवा वगैरे लावायची काही गरज पडली नाही. इथे दूध साखरेचा तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. मी नैवेद्य आज शिऱ्याचा केला होता, पण तो तुम्हाला म्हणजे व्हिडिओ नंतर शूट नाही केला, कारण अगोदर घट हे मंगल कलश स्थापना करून घेतली आणि नंतर काय केलेलं आहे, मी आपली वैभवलक्ष्मीची जी पूजा आहे ती मांडून घेतलेली आहे आणि स्वयंपाक करून आरती वगैरे झाल्याच्या नंतर आपली कथा वाचून झाल्याच्या नंतर मी इथे नैवेद्य दाखवलेला आहे. पण तो नैवेद्य दाखवते वेळेस थोडंसं शूट करायचं विसरून गेले, त्यामुळे तुम्हाला तो दाखवून दाखवता नाही आला मला. पण आपण कुठलाही नैवेद्य दाखवला तरीही चालतो. आणि आपलं हे डेलीचं शुक्रवारचं रुटीनमध्ये येतं ते आपलं उमरा लेपन आहे. तर चला छान अशी आपली पूजा झालेली आहे आणि एकदाचा मंगल कलशाचा सुद्धा मुहूर्त आपला झा भेटलेला आहे आपल्याला आणि तो सुद्धा आपला मांडून झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.